राज्य मंत्रिमंडळाचं खाते वाटप काल जाहीर झाले. खाते वाटपात कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं मिळाले, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या मंत्र्यांना कोणती खाती मिळाली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भागवत आणि तुम्ही पाहताय योजना दूत. सुरुवात करूयात devendra fadanvis यांच्या नावापासून. मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे गृह आणि ऊर्जा या दोन खात्यासहित सामान्य प्रशासन, माहिती जनसंपर्क यांच्यासह इतर मंत्र्यांना विभागून न दिलेल्या खात्याचा कारभार फडणवीसांकडे असणार आहे. devendra fadanvis यांनी आपल्याकडे गृह खातं कायम ठेवलं आहे, जे आपल्याला मिळावं म्हणून ekanath shinde यांच्या शिवसेनेमार्फत दबावतंत्र वापरले जाते अशी चर्चा होती. यानंतर येतात शिवसेनेचे उपमुख्यमंत्री ekanath shinde यांच्याकडे नगरविकास मंत्रालयाची धुरा देण्यात आलेली आहे. यासोबतच गृहनिर्माण आणि सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक प्रकल्प या खात्याचा कारभार शिंदेकडे देण्यात आलेला आहे. आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिका निवडणुका पाहता नगर विकास मंत्रालय यांच्या मार्फत ekanath shinde आपलं महत्त्व वाढवताना दिसून येऊ शकतात. त्यानंतर येतात ajit pawar. महायुतीचे दुसरे उपमुख्यमंत्री असणारे ajit pawar यांच्याकडे अर्थ, उत्पादन शुल्क या खात्याचा कारभार देण्यात आलेला आहे. अजित पवारांच्या अर्थ खात्याला शिवसेनेच्या नेत्याचा विरोध आहे असं बोललं जात होतं, तरी सुद्धा अजितदादांनी अर्थ खात्याचा कारभार आपल्याकडे कायम ठेवण्यात यश मिळवले. याशिवाय अजितदादाकडे यापूर्वी शिवसेनेकडे असलेले उत्पादन शुल्क या खात्याचा कारभार देखील सोपवण्यात आलेला आहे. आता पाहूयात इतर नेत्यांकडे कोणकोणत्या खात्याचा कारभार देण्यात आलेला आहे. यामध्ये पहिलं नाव येतं भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळे यांचं. बावनकुळे यांच्याकडे महसूल खात्याचा कारभार देण्यात आला. यापूर्वी या खात्याचा कारभार राधाकृष्ण विखे पाटलांकडे होता, पण बावनकुळे यांच्या प्रवेशानंतर राधाकृष्ण विखे पाटलांचं डिमोशन मंत्रिमंडळात झाल्याचं दिसून येतं. फडणवीसांच्या पहिल्या कार्यकाळात बावनकुळेकडे ऊर्जा खातं होतं, अर्थातच महसूल खात्यामुळे त्याचं प्रमोशन झालंय असं म्हणता येतं. त्यानंतरचं पुढचं नाव आहे विखे पाटलांचं. राधाकृष्ण विखे पाटलांकडे जलसंधारण खात्याचा कारभार देण्यात आला. एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात जलसंधारण मंत्रालयाचा कारभार हा devendra fadanvis यांच्याकडेच होता. यानंतर मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे ते म्हणजेच राष्ट्रवादीच्या हसन मुश्रीफ यांचं. हसन मुश्रीफाकडे वैद्यकीय शिक्षण या खात्याची जबाबदारी कायम ठेवण्यात आली आहे. मागच्या सुद्धा ते याच खात्याचे मंत्री होते. यानंतरचा पुढचा क्रमांक आहे तो चंद्रकांतदादा पाटील यांचा. चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे सुद्धा उच्च आणि तंत्र शिक्षण खातं कायम ठेवलंय आणि त्यांच्याकडे संसदीय कार्य हे खातं सुद्धा देण्यात आलंय. यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे गिरीश महाजन यांचं. गिरीश महाजन यांना जलसंपदा आपत्ती व्यवस्थापन या खात्याचा कारभार देण्यात आलाय. आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारी यापूर्वी राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांच्याकडे होते, जी आता गिरीश महाजन यांच्याकडे आलेली आहे. यानंतरच्या मंत्रिमंडळातलं पुढचं नाव म्हणजे गणेश नाईक यांचं. यांच्याकडे वन खात्याची जबाबदारी आली आहे. यापूर्वी या खात्याची जबाबदारी सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे होती. सध्या सुधीर मुनगंटीवार हे मंत्रिमंडळात नाहीयेत. त्यानंतर पुढचं नाव आहे शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांचं. त्यांच्याकडे पाणी पुरवठा आणि स्वच्छता या खात्याची जबाबदारी आली आहे.
यापूर्वी सुद्धा गुलाबराव पाटलांकडे याच खात्याची जबाबदारी होती. यानंतरचं मंत्रिमंडळातलं पुढचं नाव आहे ते दादा भुसे यांचं. दादा भुसे हे आता राज्याचे शिक्षण मंत्री असणार आहेत. हे खातं शिंदे यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या मंत्रिमंडळात दीपक केसरकर यांच्याकडे होते. त्यांचा मंत्रिमंडळातनं पत्ता कट झाल्यानंतर आता दादा भुसेकडे शिक्षण मंत्रीपदाची जबाबदारी आलेली आहे. पुढचं नाव आहे ते संजय राठोड यांचं. संजय राठोड यांच्याकडे मृदा आणि जलसंधारण या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वी शिंदेच्या मंत्रिमंडळात त्यांच्याकडे हाच कारभार होता. त्यानंतर पुढचं नाव आहे ते राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मंत्रिमंडळातनं पत्ता कट झालेल्या chagan bhujabal यांच्याकडे मागच्या वेळी या खात्याचा कारभार होता. यानंतरचं पुढचं नाव आहे मंगलप्रभात लोढा यांचं. त्यांच्याकडे कौशल्य विकास, उद्योजकता आणि नाविन्यता हे खातं देण्यात आलेलं आहे. गेल्या वेळच्या mahayuti सरकारमध्ये सुद्धा हे खातं त्यांच्याकडेच होतं. पुढचा नंबर आहे तो उदय सामंत यांचा. उदय सामंत यांच्याकडे उद्योग खात्याची जबाबदारी दिली आहे. यापूर्वी सुद्धा सरकारमध्ये उदय सामंत यांच्याकडे उद्योग मंत्री हेच खातं होतं. यानंतर पुढचं नाव आहे ते जयकुमार रावल यांचं. जयकुमार रावल या भाजपच्या मंत्र्याकडे राजशिष्टाचार आणि विपणन या खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यानंतरचं पुढचं महत्त्वाचं नाव आहे ते म्हणजेच पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण या खात्यासहित पशुसंवर्धन खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये पर्यावरण खातं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे तर राधाकृष्ण विखेंकडे पशुसंवर्धन खातं होतं. यानंतरचा पुढचा नंबर आहे तो म्हणजेच अतुल सावे यांचा. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी कल्याण, दुग्ध उत्पादन आणि अपारंपरिक ऊर्जा या खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली. यानंतर पुढचे मंत्री आहेत ते भाजपचे अशोक उईके यांच्याकडे आदिवासी कल्याण या मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली. गतवेळी विजयकुमार गावित हे या खात्याचे मंत्री होते. पुढचा नंबर आहे तो शिवसेनेचे शंभूराज देसाई यांचा. शंभूराजेकडे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्रालय यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यानंतर पुढचे मंत्री आहेत आशिष शेलार. आशिष शेलार यांच्याकडे माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य या खात्याचा कारभार सोपवण्यात आला. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विभाग, अवकाश हे खाते देण्यात आले. तर आदिती तटकरे यांच्याकडे पुन्हा एकदा महिला आणि बाल कल्याण या मंत्रालयाची जबाबदारी ठेवण्यात आली आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत शिवेंद्र राजे भोसले यांचा समावेश पहिल्यांदाच मंत्रिमंडळात झाला आहे. पहिल्यांदाच मंत्री होताना त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम बघून या खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आधी हे खातं भाजपच्या रवींद्र चव्हाणांकडे होतं, पण यंदा ते मंत्रिमंडळात नाहीत, त्यामुळे पहिल्यांदाच मंत्री झालेल्या भोसलेंना थेटपणे सार्वजनिक बांधकाम या खात्याचा कारभार मिळाला आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे माणिकराव कोकाटे. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या कोकाटेंना कृषी खातं मिळालं. गतवेळी सेनेकडे असणारं हे खातं नंतरच्या विस्तारात धनंजय मुंडेंना देण्यात आलं होतं. आता हे मुंडेंकडून काढून घेण्यात आलं आणि कोकाटेंना याची संधी मिळाली. पुढचे मंत्री आहेत भाजपचे आमदार जयकुमार गोरे.
यांना ग्रामविकास पंचायत राज या खात्याचे मंत्रिपद देण्यात आले. महायुतीच्या आधीच्या सरकारमध्ये हे खातं गिरीश महाजन यांच्याकडे होतं. यावेळी महाजन यांना वेगळ्या खात्याचा कार्यभार देत पहिल्यांदाच मंत्री झालेल्या गोरेंना हे खातं मिळालं. यानंतर पुढचे मंत्री नरहरी झिरवळ आहेत, ज्यांना अन्न व औषध प्रशासन हे खातं देण्यात आलं. या आधीच्या सरकारच्या वेळेस हे खातं अजितदादाच्या धर्मराव बाबा यांच्याकडे होतं, पण यंदा त्यांचा पत्ता कट झाल्यानंतर झिरवळ या खात्याचे मंत्री असणार आहेत. त्यानंतर भाजपचे आमदार संजय सावकारे यांना वस्त्रोद्योग मंत्रालय मिळाले. ekanath shinde मुख्यमंत्री असताना वस्त्रोद्योग मंत्रालय भाजपच्या चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे होतं. त्यानंतरचे पुढचे मंत्री आहेत शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट, ज्यांना सामाजिक न्याय या विभागाचे मंत्रिपद मिळाले. ekanath shinde मुख्यमंत्री असताना सामाजिक न्याय विभाग स्वतः ekanath शिंदेनी आपल्याकडे ठेवला होता. यानंतर शिंदे यांच्या शिवसेनेचे पुढचे मंत्री आहेत प्रतापराव सरनाईक, ज्यांना परिवहन खाते मिळाले. ekanath shinde मुख्यमंत्री असताना शिंदेने हे पद स्वतःकडे ठेवलं होतं. त्यानंतर आता त्यांनी आपल्या विश्वासू असणाऱ्या सरनाईक यांना या खात्याचा कारभार दिलाय. यानंतर महायुतीचे मंत्री असणाऱ्या भरत शेठ गोगावले यांच्याकडे रोजगार हमी आणि फलोत्पादन या मंत्रालयाचा कारभार देण्यात आलाय. शिंदे यांच्या सरकारमध्ये हे खातं माजी आमदार आणि सध्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्याकडे होतं. आता गोगावले यांचे मंत्रिपदाचे स्वप्न पूर्ण करत त्यांच्याकडे या महत्त्वाच्या खात्याचा कारभार सोपवण्यात आला आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत अजितदादा गटाचे मकरंद पाटील, त्यांच्याकडे मदत आणि पुनर्वसन या खात्याचा कार्यभार देण्यात आला. या आधीच्या सरकारमध्ये अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या अनिल पाटलांकडे होता. त्यामुळे यंदाच्या सरकारमध्ये सुद्धा हे खातं आपल्याकडेच ठेवत सातारा जिल्ह्याला या खात्याचा मंत्रिपद मिळण्याचा मान मिळाला आहे. नंतर पुढचे मंत्री आहेत नितेश राणे, ज्यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे या खात्याचा कार्यभार सोपवण्यात आला. शिंदे सरकारमध्ये या खात्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवार होते, पण सध्या त्यांना महायुती सरकारमध्ये मंत्रिमंडळातून वगळण्यात आला असून नितेश राणेंना या खात्याचा कार्यभार मिळाला आहे. यानंतरचे पुढचे मंत्री आहेत भाजपचे आकाश फुंडकर, ज्यांच्याकडे कामगार मंत्रालयाचा कारभार हा सोपवण्यात आलाय. या आधीच्या सरकारमध्ये भाजपचे आमदार सुरेश खाडे यांच्याकडे मंत्रिपदाची जबाबदारी होती. यंदा मात्र सुरेश खाडेंना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर फुंडकर यांच्या रूपाने नवा चेहरा भाजपला या मंत्रिमंडळासाठी मिळाला आहे. त्यानंतर पुढचे मंत्री आहेत राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील, यांच्याकडे सहकार मंत्रालयाचा कारभार सोपवण्यात आला आहे. गतवेळी सहकार मंत्रालय हे खातं राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीप वळसे पाटील यांच्याकडे होतं. यानंतर पुढचे मंत्री आहेत शिंदे यांच्या सेनेचे प्रकाश आबिटकर, यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे खातं देण्यात आलं. याआधी सरकारमध्ये हे खातं तानाजी सावंत यांच्याकडे होतं. आता त्यांना मंत्रिमंडळातून वगळल्यानंतर शिंदेनी हे खातं आपल्याच नेत्याला आणि कोल्हापूरच्या मंत्र्याला दिलं. आता हे झालं कॅबिनेट मंत्र्याचं खाते वाटप. यानंतर महायुती सरकारमध्ये जे 6 राज्यमंत्री आहेत त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळी खात्याचा राज्यमंत्रीपदाचा कारभार देण्यात आला. हे जर पाहायचं झालं तर रामटेकचे आमदार आणि शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आशिष जयस्वाल यांना अर्थ आणि नियोजन, कृषी पुनर्वसन, न्याय आणि कायदे कामगार विभागाचं राज्यमंत्रीपद मिळालं.
भाजपचे आमदार माधुरी मिसाळ यांना शहरी विकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विभागाचे राज्यमंत्रीपद देण्यात आलं. वर्ध्याचे विधानसभेचे भाजपचे आमदार पंकज भोयर यांना गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खाण विभागाचे राज्यमंत्रीपद देण्यात आलं. भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकरांना सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा आणि स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालकल्याण या खात्याचा राज्यमंत्रीपदाचा कारभार देण्यात आला. अजितदादाचे आमदार इंद्रनील नाईक यांच्याकडे उद्योग, सार्वजनिक बांधकाम, त्याच पद्धतीने उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृदा आणि जलसंधारण या खात्याचे राज्यमंत्रीपद सोपवले. तर शिंदे यांच्या शिवसेनेच्या योगेश कदम यांना गृहमंत्री, महसूल, ग्रामविकास आणि पंचायत राज, अन्न आणि नागरी पुरवठा, अन्न आणि औषध प्रशासन या खात्याचे राज्यमंत्रीपद मिळाले. तर या वेळच्या सरकारच्या खाते वाटपामध्ये फारसा बदल न करता आपलीच खाती आपल्याकडे, आपल्याच नेत्यांकडे देण्याचा प्रत्येक पक्षाच्या नेत्याला यश आल्याचं दिसते. विश्वनाथ शिंदेकडे गृहमंत्रीपद न देता फडणवीस आणि भाजपने आपलं वर्चस्व सिद्ध केलं, तर दुसरीकडे या ठिकाणी काही नेत्यांच्या मंत्रिमंडळात आणि या ठिकाणी बदल करण्यात आलेला आपल्याला दिसून येतोय. महायुतीच्या खाते वाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि योजना दूतच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.